नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कसे आहे तुम्ही? सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर फ्रेंड्स, मी कालच आलेली आहे नागपूरला माझ्या मोठ्या ताईकडे. तर काल दिवसभर मी आराम केला आणि आज दिवसभर पण मी आरामच केला, काहीच केलं नाही. ताईने सांगितलं तू काहीच करू नको. आणि दुसरं म्हणजे मी आराम याच्यासाठी केला की या हाताच्याने मला काहीच करता येत नाही आहे. या हाताची माझी नस लागलेली आहे, तर इथे आहे ना सुजलेलं आहे. तर कसं आहे, हे बोट म्हणजे इतका त्रास होतो या बोटामध्ये, जर मी तनिष्काला अशी घेते ना तर खूप त्रास होतो, म्हणून मग मी आहे ना काहीच काम करत नाही, नुसतं आराम करत आहे. तर खूप दिवसाचा त्रास होत आहे मला. मला वाटते पंचवीस तीस दिवस होऊन गेलेले आहे, एक महिना झालेला आहे या बोटामध्ये मला त्रास होत आहे. पण कसं आहे, महालक्ष्मीच्या घरी कामं होते आणि दिवाळी पण होती, त्याच्यामुळे मी हॉस्पिटलमध्ये जाऊ शकली नाही. पण आता जाऊ द्या, घरी गेल्यानंतर मी अगोदर हॉस्पिटलमध्ये जाणार आणि डॉक्टरांनाही दाखवणार की हे कशामुळे सुजलेलं आहे आणि खूप पेन होत आहे बोटामध्ये, म्हणून ताई मला काहीच काम करू देत नाही आहे, नुसता आराम कर असं सांगितलं. तर आता तनिष्का पण आहे ना माझ्या मोठ्या ताईजवळच आहे, आता पण तिकडेच आहे, त्याच वागवत आहेत, मी नुसता आराम करत आहे आता. तर चला, आता ताईने सांगितलं कालपासून नुसतं आपण आराम करत आहोत, तर आता तुम्ही आल्या आठ दहा दिवसासाठी, तर आपण कुठं फिरून येऊ. तर म्हणून मग आता आम्ही बाहेर चाललेलो आहोत शॉपिंग करायला. तर कुठं जाणार आहोत हे तर मला माहीत नाही आहे, कारण की बापूजी आणखीन आले नाही आहे, ते ड्युटीवर गेलेले आहेत. ते आल्यानंतर मग ते तयारी करतील आणि मग ते आम्हाला घेऊन जातील. तर आम्ही मस्तपैकी आज शॉपिंग करणार आहोत, मुलांसाठी कपडे पण घ्यायचे आहेत. तर कसं आहे मग आता नंतर होणार की नाही होणार, म्हणून मग मुलांसाठी पण कपडे घेऊन घेऊ आजच. तर तिकडे चाललो गं आणि थोडंसं फिरून पण येऊ. तर चला, आता तयारी झालेली आहे. आणि आज मला ताईने सांगितलं, मी यांना नुसतं ड्रेस आणले, मी जीन्स माझा आणलेलाच नाही आहे. तर ताईने सांगितलं की बा एक काम कर, माझा जीन्स घाल आणि <laughs> माझेच कपडे घालतो, कारण की मी म्हणजे कालपासून आली ना, तर मी आहे ना नुसतं ताईचेच कपडे घालत आहे, टी शर्ट आणि प्लाझो तिचेच घातले होते आणि आज पण मी तिचेच कपडे घातले होते. तर आता तिला सांगितलं की बा मी ड्रेसच आणलेले आहेत आणि साड्या आणलेल्या आहेत, मी काही जीन्स वगैरे आणला नाही. तर ताईने सांगितलं एक काम कर, तू माझा जीन्स घाल, म्हणून मग हे टॉप घातलेला आहे मी माझ्या तीन नंबरच्या ताईचं, कारण की तिने पण जीन्स आणले हे मला माहीत नव्हतं की बा ते जीन्स घालणार आहे की नाही आहे. तर तर मी जीन्स आणलाच नाही, तर म्हणून मग तिनेच मला ही तिचं टॉप दिलेला आहे आणि हा जीन्स हा माझ्या मोठ्या ताईचा आहे. तर अशा प्रकारे आज मी या दोघींचे कपडे घातलेले आहेत. तर चला, आता तयारी केलेली आहे मी आणि आज क्लचर काही लावलेलं नाही, केसांना बोलावून दिला, काही वेगळी हेअरस्टाईल माझ्या ताईने मला करून दिली, सिंपल आहे. कारण की कसं आहे, तनिष्का खूप केस वळते, म्हणून मग तिला म्हटलं फक्त इथं बोलावून दे. आणि केस तर माझे आज खूप असे फुगलेले आहेत, कारण की आजच मी डोकं धुतलं, त्याच्यामुळे तेल काही लावलेलं नाही आहे माझ्या केसांना. तर केस माझे फुगलेले आहेत, तर तिने फक्त इथं क्लचर न लावता, कारण आणि जेव्हा पण मी क्लचर लावते ना तेव्हा तो क्लचर खाली घसरतो, त्याच्यामुळे माझे केस आहेत ना मला दहा वेळा बांधावे लागतात, म्हणून मग ताईने इथे मला बोलावून दिलेला आहे आणि बस मोकळे केस सोडलेले आहेत मी. तर चला, आता माझी तयारी झालेली आहे, सिंपल तयारी केली आणि माझ्या ताईची पण तयारी झालेली आहे, दोघींची पण. फक्त बाप्पू येण्याची वाट पाहतो आम्ही आता.
साडेसहा वाजलेले आहेत आणि तनिष्का आमची आहे माझ्या मोठ्या ताईकडे. बघा तुम्ही. चला आता तनिष्काची पण तयारी झाली आणि तिच्या दीदीची पण झाली. तिची दीदी तिच्या पाळण्यामध्ये बसलेली आहे तानू, आणि तिच्या दोन्ही मोठी मम्मीची पण तयारी झालेली आहे. तर तुम्ही दोघी पण जणी आहे ना खूप छान दिसत आहात. आणि आमची जान्हवी पाळण्यामधून खाली पडलेली आहे. हो, तर चला आता अशा प्रकारे माझी तयारी आहे. कशी दिसत आहे हे नंतर कमेंट करून नक्की सांगा.
कुठं जायचंय कुठं जायचंय?
तर चला आता कधी येणार आहेत मोठे पप्पा?
मोठे पप्पा कधी येतात?
मोठे पप्पा कधी येतात कोणालाच माहीत नाही आहे, आम्हाला पण माहीत नाही आहे.
मोठे पप्पा कधी येतात? हे बाय, असे येतात मोठे पप्पा
सांगितलेलंच नाहीये.
असे येतात का?
असे.
ओके. तर चला तयारी झालेली आहे.
मी तसे फोटो काढलेले आहे तिचे.
आणि हिच्या इथं आम्ही आल्यानंतर आमच्या बॅग जेव्हा ओपन केल्या ना, जिकडे तिकडे तुम्हाला कपडे दिसतील. तिच्या पूर्ण बेडवर कपडेच कपडे होते. आता तरी समजा काही नाही आहे, आवरून घड्या करून ताईने ठेवून दिलं, नाही तर पूर्ण बेडवरच कपडे होते. आणि इकडे पण आमच्या तनूच्या मस्त चालू आहे.
ए इकडे बघ, इकडे तुझ्याकडे
मी असे फोटो काढले तिचे, असे फोटो काढले बघ.
तानू नाही, ते आरशामध्ये पाहत आहे. काढले का फोटो? चला मला देऊन देशील मग.
पाय ना, हे तुझ्याकडे बघ कशी पाहत आहे.
तानू, ए तनिष्का इकडे बघ, इकडे मोठी मम्मी तू पण बघ इकडे. तनिष्का ये, तुमचा फोटो काढू का मी? हा हा अशा
असं बघ, असं.
एकच नंबर, छान छान फोटो निघाले तुमचे. चला तर त्या दोघी मायलिकीचा तर फोटोशूट झालेला आहे. हे पा आणि हे पा. चला आता मग बापूजीला फोन करू का? चला बघू.
हे पहा, मी पण काढले.
वाव, छान निघाला फोटो. मला पाठवून देशील? मी तिच्या पप्पाला पाठवणार मग.
बस बाई बस.
चलो चला आता तयारी झालेली आहे, पण इथे लाईट नाही आहे म्हणून मग आता आम्ही मोबाईलच्या टॉर्चच्या सहाय्याने खाली चाललेला आहो. तनिष्का गेली तिच्या मोठ्या मम्मीसोबत खाली. हळू हा, चलो जानू हळू ये. चला या, हळू या. चलो चला तर आता बापूजी आलेले आहेत. बापूजीची तयारी झाली, बापूजी खाली पण निघून गेले आणि आम्ही वरच थांबलो होतो. लवकर चला, कारण की घरीच आम्हाला आता पावणे सात वाजलेले आहेत आणि माझे केसांचं काय करू मी, मला कळत नाही आहे. फालतूचे असं वाटते आज मी केस धुतले, कारण की माझे केस उभंच राहत आहेत. पण जाऊ द्या, चला आता लवकर जायचं, लवकर यायचं आहे. तनूचं स्वेटर घेतलं का ते? स्वेटरची थैली वरच राहिली वाटते. थांब. मी मार्केटमध्ये जाण्यासाठी आणि आम्ही तिघी जणी नाही, तिघी जणी पाच जणी आम्ही मागे बसलेलो आहोत, लेडीज सर्व, आणि दोनच जेंट्स हे समोर बसलेले आहेत.
हो काय
आणि आमच्या इथं सर्वात मोठा जो जेंट्स आहे ना, हा दक्ष नावाचा, हा या सीटवर बसलेला आहे, तुम्ही बघू शकता.
अच्छा, बिल्डिंग ब्रांच का ऑफिस मेन ऑफिस में तो नहीं है?
आणि आमची तनू बघा गाडीमध्ये पण उभी राहिली. तनू
बाहेरच्या गोड्या गाड्या पाहिजे तिला.
हो ना,
तनु ए तनिष्का,
ते बरं झालं तिच्या घरी गाडी आहे नाही
तेच ना, असून सुद्धा आहे बाहेरच्या गाड्या पाहिजे का ग?
मग
अय पिलू,
नाही, आम्ही तिला असं फिरवत नाही ना बाहेर, म्हणून ते आता असे लाईट दिसू राहिले की नाही, म्हणून त्याची पाहून राहिली. बा पूर्ण लक्ष बाहेर आहे तिचं.
खरंच आहे ना. आपण श्रवणले लवकर बाहेर काढलो होतो, मस्त आगोटात फिरत होता.
हम्म, नाही तर काय, हिला काढलंच नाही ना जास्त बाहेर.
तेच ना,
हम्म, कोण घेईन या मुलीला, नुसता त्रास देते है ना, मगापासून नुसतं ताईच नाही ते गाल चाटत आहे हाय ना तानू?
चेहरा धुण्याचं काम नाही.
ए तानिष्का, तानू पाहून घ्या, नुसतं गाडीला पाहून राहिली येताच. आता आपण मार्केटमध्ये चाललो ना जानू, पोहोचून आपण थांब ना थोडा वेळ आणखी.
कुठं बापरे, जानून लिपस्टिक कधी लावली?
मग तुला माहित नाही का? पहा ना, यास तुझीच आहे, तिने लावून मागितलेली आहे.
ओ my God, हे तर मला माझी लिपस्टिक दिसत आहे. ओ my God, खरंच काय?
हम्म, आणि आमची तनू नुसतं गाड्यांना पाहत आहे. तर आता आम्ही आलेलो आहो मॉलमध्ये, थोडीशी शॉपिंग करू, त्याच्यानंतर मग फिरू आणि मग इथून लवकर निघू जाऊ, कारण की आम्हाला दुसऱ्या पण ठिकाणी जायचं आहे शॉपिंग करायला. चला अगोदर काय करायचं आहे, यांचं लक्षच नाहीये. काय करायचं अगोदर?
काय घ्यायचंय?
आ सगळ्यात अगोदर फिरू, त्यानंतर मग बाहेर जाऊन पाणीपुरी खाऊ आपण.
काय घ्यायचंय?
हम्म, चला चला याच्यावरून.
कोण करायचंय का?
थांब थांब, तिला पकड, तिला पकड. चला आता वर आलो. चला कुठे जायचं अगोदर? शॉपिंग करायला. चलो. हो ओके. तर इथे दक्षू बसलेला आहे टू व्हीलरवर. मुलांचं असंच असते, कुठं पण खेळणे दिसले ना ते कुठं पण चालू होऊन जातं. आता गेला तिकडे फिरायला. काय झालं तुला?
तू याच्यात बसून फोटो काढ फक्त, हिचे फोटो काढ दोन चार.
फोटो? Okay okay. आणि आम्ही फक्त जानूचे फोटो काढणार आहोत. <laughs> इकडे बघ जानू. हा हा चलो. आणि तनिष्काचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे ना आम्ही हिच्याकडे दिलेला आहे, तुम्ही वागवा आता तिला. आता तनूला पण बसायचं आहे का नाही तनू?
जा ना इकडे पा.
आता तनू पण बसते. वाव, बस बेटा. तर फ्रेंड्स, आता मॉलमध्ये मी गेलो होतो कपडे पाहण्यासाठी, पण मला काही इतकं काही आवडले नाही तिथले कपडे, कारण की ताईने सांगितलं की बा तनिष्कासाठी कपडे पहा आणि जान्हवीसाठी. तर मला आहे ना, मी खूप सारे कपडे पाहिले, फ्रॉक पाहिले तिच्यासाठी, पण मला काही आवडले नाही. म्हणून मग ताईला म्हटलं की आपण बा दुसरीकडे जाऊ. आणि जवळच आहे ना बर्डी मार्केट पण होतं, तर तिला म्हटलं की चल मी थोडंसं सामान पाहते, म्हणजे कसं आहे जर मिळालं चांगलं तर मग मी घेऊन घेणार, नाही तर मग राहू देणार. तसं तर माझ्या बापूजीला आहे ना या बर्डी मार्केटमधलं सामान अजिबात आवडत नाही आणि इथलं सामान आहे ना ते माझ्या ताईला घेऊ पण देत नाहीत. फक्त ते बर्डी मार्केटमध्ये आले ना तर सरळ ते दुकानामध्ये जातात आणि तिथून कपडे काही घ्यायचं असलं तर ते तिथून घेतात. कारण की बापूजी म्हणतात की एक वेळा म्हणजे कसं एक कपडा घ्यायचा पण तो चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा, म्हणजे कसं आहे तो खूप दिवसापर्यंत मग टिकून राहतो. हे कसं आहे स्वस्त कपडे घेतले की हे लवकर फाटतात पण, आणि मग कसं आहे आपलं कसं मूड पण खराब होतं की बा आपण कसं पैसे देतो, तो कापड पण आहे ना लवकर चांगला निघत नाही. म्हणून मग माझे बापूजी आहे ना ताईला इथून काहीच घेऊ देत नाही. तर आता आम्ही आलेलो आहो एका मॉलमध्ये आणि कसं आहे इथे ना सर्व सामान आहे, म्हणजे पडदे, लहान मुलांचे कपडे, सर्व लेडीजचे म्हणजे कसं आहे ड्रेस आहे, त्यानंतर ड्रेस पीस आहे. तर ताईने सांगितलं की बा इथून पहा, आपण मुलांसाठी आहे ना इथून कपडे घेऊ आणि तुम्हाला काय पाहिजे ते पण पहा. तर इथे तर आम्ही सामान पाहिलं, पण मला आहे ना अजिबात आवडलेलं नाही आहे. तरी आता आम्ही दुसऱ्या दुकानमध्ये आलो होतो, तर ताई इथे पाहत आहे तनिष्कासाठी फ्रॉक, पण मला आहे ना असे फ्रॉक आवडत नाही, कारण की कसं आहे तनिष्का छोटी आहे. तिला म्हटलं आतापासून तिला असे फ्रॉक नको घेऊ, पण तिने म्हटलं की बा तो दोन मिनटं चुपरा मला बघू दे, मला चांगला वाटला तर मग मी घेणार, कारण की मला पण कळते की बा तनिष्का छोटी आहे, म्हणजे कसं तनिष्का मोठी झाल्यानंतर मग घालू शकते. तर तिला म्हटलं तू आतापासून असे फ्रॉक नको घेऊ. तर तिने खूप सारे फ्रॉक पाहिले, पण मी नाही म्हटलं तर तिने मग राहू दिलं, कारण की कसं आहे तनिष्का छोटी आहे आणि ती हा फ्रॉक म्हणजे कसं अशा प्रकारचे फ्रॉक घालणार नाही, मग घेऊन काय करू मी. तर तिला म्हटलं तिला मोठं होऊ दे, त्याच्यानंतर तुला कसे कपडे घ्यायचे तू तशी घे, पण आताच आहे ना तनिष्कासाठी सिम्पल नुसतं ड्रेस पहा, म्हणजे कसं चड्डी टी शर्ट वगैरे पहा, कारण की कसं आहे मग ती आता असे कपडे घालते, मोठे झाल्यावर मग तुझ्या मनाने तुला जसा ड्रेस घ्यायचा आहे तू तसा ड्रेस घेशील तिच्यासाठी. तर मग तिने आहे ना तनिष्कासाठी काही कपडे पाहिले नाही, ताईने म्हटलं बा तुझ्या इच्छेने घेऊ आपण, तुला कसे पाहिजे. तर मग आम्ही जानूसाठी कपडे पाहिले, तर ताईला पण तिथले कपडे आहे ना इतके आवडलेले नव्हते.
बर गलत बात है, गलत बात है.
कायची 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 गलत बात आहे म्हणा मम्मी.
ए म्याव.
पाहिजे माग हे हात आहे, हात.
नाही पडत. ए बिलू.
कमा कायची बात आहे, कायची बात आहे, कायची बात आहे या डंगुडीची, या डंगुडीची, या डंगुडीची. हाय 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 हाय. हा
हे पाय.
हा असं आहे. चला.